नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अमरावतीच्या स्वर्गीय सूर्यकांतादेवी रामचंद्रजी पोटे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दरवर्षी स्वर्गीय सूर्यकांतादेवी रामचंद्रजी पोटे राज्यस्तरीय Marathi वाङ्मय Puraskar देण्यात येतात. या पुरस्काराचं नाव स्क्रीनवर दिलेलं आहे. 2024 या वर्षासाठी देखील त्यांनी वाङ्मय पुरस्कारासाठी प्रवेशिका मागवलेल्या आहेत. तर यांच्या वतीने दोन प्रकारचे Puraskar दिले जातात. एक आहे साहित्यव्रती Puraskar. या पुरस्कारासाठी प्रस्ताव मागवले जात नाहीत, म्हणजे या पुरस्कारासाठी आपल्याला प्रस्ताव पाठवायचे नाहीत. हा Puraskar आहे हा विदर्भातल्या लेखकालाच दिला जातो आणि 11,000 रुपये रोख, शाल, श्रीफळ, मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आता वाङ्मय Puraskar कोणते आहेत ते पहा. उत्कृष्ट कादंबरी, उत्कृष्ट कथासंग्रह, उत्कृष्ट कविता संग्रह, उत्कृष्ट वैचारिक व समीक्षा लेखन, उत्कृष्ट बालसाहित्य, उत्कृष्ट संमिश्र वाङ्मय असे एकूण 6 प्रकार आहेत. त्यासाठी आपल्याला आपले पुस्तकं पाठवायचे आहेत. साहित्य प्रकार कोणते आहेत ते परत ऐकून घ्या. कादंबरी, कथासंग्रह, कविता संग्रह, वैचारिक व समीक्षा लेखन, बाल साहित्य, संमिश्र वाङ्मय असे 6 Puraskar आहेत. असे 6 साहित्य प्रकार आहेत ज्यासाठी ते Puraskar देणार आहेत. पुरस्काराचं स्वरूप काय आहे तर प्रत्येकी 3000 रुपये रोख, शाल, श्रीफळ, गौरवचिन्ह आणि सन्मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. कोणत्या कालावधीतले पुस्तकं हवे आहेत तर 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024, म्हणजे मागच्या कॅलेंडर वर्षात जर आपलं पुस्तक प्रकाशित झालं असेल, जे आता साहित्य प्रकार सांगितले त्यापैकी कुठलंही पुस्तक जर आपलं प्रकाशित झालं असेल तर आपण या पुरस्कारासाठी पाठवू शकतो. किती पुस्तकं पाठवायचे आहेत तर पुस्तकाच्या 2 प्रती आणि आपला अल्प परिचय.
पुस्तकाच्या 2 प्रती आणि आपला अल्पपरिचय आपल्याला यासाठी पाठवायचा आहे. केव्हापर्यंत पाठवायचा आहे तर 20 फेब्रुवारी 2025 या तारखेपर्यंत आपले पुस्तकं त्यांच्यापर्यंत पोहोचतील अशा पद्धतीने पाठवायचे आहेत. कुठे पाठवायचं आहे तर त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि या पत्त्यावर आपल्याला पुरेशा पोस्टेजसह पाठवायचं आहे. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक देखील दिलेला आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. जर आपले काही प्रश्न शंका असतील तर आपण या नंबरवर कॉल करून आपल्या शंका निरसन करू शकतो. हा नंबर जो दिलेला आहे तो RS Tayde यांचा नंबर आहे. तर अशी माहिती आहे या स्वर्गीय सूर्यकांतादेवी रामचंद्रजी पोटे राज्यस्तरीय वाङ्मय पुरस्काराची. तर खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.